आता नव्या वर्षाची सुरुवात करूयात देवदर्शनानं. नव्या वर्षाची सुरुवात देवदर्शनानं व्हावी यासाठी भाविक दरवर्षी मंदिरांमध्ये रांगा लावतात. मुंबईकरांनी नव्या वर्षाची सुरुवात मुंबईतल्या दादरमधल्या सिद्धिविनायकाच्या दर्शनानं केली आहे. रात्रीपासूनच भाविकांनी सिद्धिविनायकाच्या मंदिरात रांगा लावलेल्या होत्या. पहाटेची आरती झाली, त्यानंतर बाप्पाला साकडं घालत भाविकांनी प्रार्थना केली आणि नवीन वर्षाची सुरुवात केली. तर दुसरीकडे साई मंदिरामध्ये सुद्धा गजबजलेलं ते पाहायला मिळालं. साई मंदिरामध्ये सुद्धा साई भक्तांची गर्दी होती. रात्रीपासूनच साईच्या दर्शनासाठी अनेकांनी इथे गर्दी केलेली होती. तर पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सुद्धा संत्र्याची सुंदर आरास करण्यात आलेली आहे, तिथे सुद्धा भाविकांची गर्दी आहे. तर अक्कलकोट, शेगाव यासह तुळजापूर आणि कोल्हापुरात सुद्धा भाविकांची गर्दी लोटलेली पाहायला मिळते. आपण झी 24 तासच्या माध्यमातून घर बसल्या देवदर्शन घेत आहात. विठ्ठल मंदिर, साई मंदिर, त्याचबरोबर मुंबईमधलं सिद्धिविनायक मंदिर, अक्कलकोटचं स्वामी समर्थांचं मंदिर, गजानन महाराजांचं मंदिर, खंडोबा मंदिर, तुळजाभवानी मंदिर, अंबाबाई मंदिर, जिथे सगळी ही दृश्य आपण पाहतोय प्रत्येक ठिकाणी आपल्याला भाविक लोटलेले पाहायला मिळत आहेत. वर्षाचा पहिला दिवस आहे आणि पहिला दिवस हा आपल्या देवाच्या दर्शनानं व्हावा अशी प्रत्येक भाविकाची इच्छा असते आणि त्यामुळे रात्रीपासूनच त्यांनी मंदिरामध्ये रांगा लावलेल्या आहेत. संपूर्ण वर्ष सुख समाधानाचं जावं आणि देवाचं दर्शन पहिल्याच दिवशी आपल्याला व्हावं याच एका आशेनं ही सगळी मंडळी रात्रीपासून रांगेमध्ये होती. विठ्ठल मंदिर गजबजलेलं आहे. शिर्डीमध्ये साई भक्तांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. तर बाप्पाच्या भाविकांची गर्दी सुद्धा आपल्याला मुंबईमधल्या सिद्धिविनायक मंदिरामध्ये दिसत आहे. पहाटेची आरती झाली, त्यानंतर अनेक मुंबईकरांनी आपल्या वेळापत्रकामध्ये वेळ काढून सकाळीच तिथे धावत जात बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. अक्कलकोट त्याचबरोबर कोल्हापुरात सुद्धा अंबाबाईच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी पाहायला मिळते. तुळजाभवानी मंदिरामध्ये सुद्धा आपल्याला तेच दृश्य पाहायला मिळते. एकूणच देवदर्शनानं प्रत्येकानं आपल्या नवीन वर्षाची सुरुवात केलेली दिसते.